pregnancy राहिल्यानंतरची पहिली sonography ही युजली internal sonography असते. ज्यावेळी आम्ही सांगतो की आज इंटरनल स्कॅन होईल, तर पहिला प्रश्न, मॅडम, ही आतून sonography होते, मग याने मिसकॅरेज होईल का? मग याने ब्लिडिंग होईल का? मग ही बाळासाठी त्रासदायक आहे का? बघा कसं असतं, इंटरनल sonography साठी हा ट्रान्सवजायनल प्रोब वापरला जातो आणि हा प्रोब वजायनामध्ये जाऊन, हा इथे जाऊन युट्रसला जवळून स्कॅन करतो. त्याच्यामुळे बेबी जे खूप छोटा आहे ते क्लिअरली दिसण्यास मदत होते कम्पेअर्ड टू पोटावरून केलेली sonography. म्हणून पहिले अ, पहिला स्कॅन हा युजली इंटरनल स्कॅन असतो. बघा, ही इंटरनल sonography ची इमेज आहे. यामध्ये तुम्ही क्लिअरली बघू शकता जेस्टेशनल सॅक, फिटल पोल आणि बाळाची हार्टची ॲक्टिव्हिटी म्हणजे हार्टबीट्स क्लिअरली दिसत आहे. त्याच पेशंटची ही पोटावरून sonography केली आहे. त्यामध्ये रिझोल्युशन म्हणजे क्लॅरिटी आपल्याला कमी दिसते. म्हणून गर्भ, त्याचे ठोके जर व्यवस्थित अ, अ, बघायचे असतील तर ट्रान्सवजायनल अल्ट्रासाऊंडमध्ये खूप बेटर रिझोल्युशन मिळतं. म्हणून फर्स्ट sonography ही युजली internal sonography असते.